तिला घेऊन येतो.
कुठे जाताय आता?
आम्ही येतो जरा राऊंड मारून.
गोल राऊंड मारू.
डोंगरावरून.
चल तर काय.
डोंगरावरून.
हा?
डोंगरावरून.
चला, तू इथं बसून काय करशील?
नाही, डोंगरावरून
हा, ती काय करेल इथं उभी राहून?
कुठं तिला घेतास?
ओ हा, मग कुठून जायचं? चल.
तिथून या.
मग चल पुढं.
चला, पुढे पुढे चला.
घे.
थोडं साफ करायला लागेल आता सगळ्या काजूना. कसं सगळं गुतावलेत ना.
अजून ही घे, मच्छर चावल असं झपटायला हाताने.
या माझ्या पाठीकडे या. चौकात या इकडून बघ. तिला झालेला वरती तोडायची आहे तो ह्याला एक दिवस बोलवतो. हे बघ, वरची पाल्ली नाही पाहिजे ना, ही खाली आली पाल्ली ती बघ.
हा. मच्छर चावल आपल्याला, मच्छर चावल.
आंबा तोडायचा आहे, म्हणजे आपल्याला समजत नाही ना तोडायला अजून, त्याचा बी टाईम असतो तो बघ.
असा असा चल. हेच आहे. हा, मच्छर चावेल मच्छर.
या.
मच्छर चावतात.
डोकं पाहिजे असं, असा पाहिजे असा. हा हा, ठीक आहे. हा,
आहे अजून.
मच्छर अश्वीला चावेल. ए दिदे,
हे मच्छर नाही चावत.
अजून हल्दी टाकते की पकडले
भेंडे लावले ते कधी होते भेंडी?
हा. भेंडीची हे झाड.
हे बघ, भेंडे लावले ते बघ.
ते पागल बक्कल बक्कल खेचू नको माझा.
पाला टाकलेला ना त्याला
भेंडीची झाड आहेत बाबा हे.
असे जगले ना हे भेंडे.
हा.
हे भेंडे जगलेत ना, हे असे टाकलेला टाला तो.
दिंडा.
टाल टाकलेला ना तो जगला बघ. तो मरेल तो. या. पकड पकड टायगर.
आता इथे येते.
हा बाबा आला की रोजचा गवत खाल. बारक्याची गुरा भरून त्याला सगळी घासतात ती. याने एक दिवस चावलं नाही ती डेरी, त्याला पाकलवली भार. इथे कुठेतरी लावला एक. हा बघ, हा माळा बघ, वरच्यावर लावलाय त्याला माळाला.
हम्म.
या इकडे माझ्या पाठीकडे या, माझ्या पाठीकडे या.
हा इथे एक लावला हा बघ बांधावर, इथे एक लावला हा बघ. तुझं पाणी बघ किती आहे ते. हा बघितलास पाणी किती आहे ते अजून ह्याच्यावर. आणि गेला नाही तर हा 2 दिवस नाही तर पाणी बिणी खाली तुंबला ना रे हा. त्याचा झाल सगळा जाऊ दे. या हे पाणी किती तुंबलाय.
कोणाची गेली का घरी?
बावडीचं पाणी इकडे आला का काय?
हा
बावडीचं पाणी इकडे फुटलंय का काय?
बावडीचा.
हा बघ किती वरती वर हा बघ, आता पाणी त्याला आला बघ. हा बघ पुसतील की नाही?
हा
हा बघ आता माती टाकायची नंतर ह्याच्यावर, ह्याच्यावर मग तो होईल.
भात आहे का नाही?
काजूलाच पुरा हे करून टाकला नाही.
पोळा भात सांगितलं.
तर ते असू दे, ते मी ते सगळं साफ करीन रे. आता थांब जरा. हा परत परत झाला असता ना म्हणून नाही, आता करीन. इथे एक काजू आहे ह्या, हा पण पडलाय का काय तो आता?
हा बाई, काय तुझ्या
हा झाला मुरगाटलेला होता. येता आहे बघ, येता हा मोड आला आहे म्हणजे मधला.
मधला मोड आला की होईल तो.
हा काय बघ आला.
हम्म.
तिथे एक माळीचा लावलाय. सारखी घे त्याला.
तिला खाली चालायचं आहे.
आता कुठे ह्याच्या चिखला चालवतात? चालवत नको तिला, इथे नको चालव.
मी नाही चालव, तुला उतरायचं आहे.
बरं उतरायचं आहे इथं काय हे आहे, रोड आहे. मग काय हो लबाड पाणी थोडं इकडे लय फुगला आहे म्हणून पाणी जात आहे खाली. पावडा आणा हवा आता,
पुढे काय ग्रीन ग्रीन काय असतं?
शेवाळी आहे.
म्हणजे
शेवाळी.
म्हणजे काय असतं?
पावडा आणा हवा आता. पाणी फुगला इकडे म्हणून जाते खाली पाणी.
वाऊस आहे ना जास्त, म्हणून तो पाणी जास्त झाला.
चला वरती चला.
नाही तू स्विमिंग.
नाही.
बंधावर बाजूला बघ. अगं स्विमिंग करायला जाते. ए चालू.
म्हणून पाणी गेला या पोटात सगळा. थांबला ना इथं.
तुम्ही आग लावली का काय? नाही लावली तर काय?
पावडा मारायला लागेल मला उद्या.
काय पाणी सगळा भरला बावड्याचा, तरी जात नाही. याच्यात शेवटी आपण कागद टाकला होती, काही कमी बावडी मोठी आहे.
हम्म.
हं? झाडं पाळले, त्याला फवारा करून घेतो. आपला हा एक लावला इथं, हा एक पहिल्यातला हाता आणला त्यातला, वरती एक लावला, दोन इथं लावलो ना आताचे. हे काजू लावलो दोन तीन, एक बट तोडायची आहे. आता हा सगळा साफ करायचा आहे, हा एवढा साफ परत झाले नाही ना गवन एवढे.
अरे दीदीचा हात जमतो ना, तर दीदी पण आहे तो.
हो थांब ते,
होईल का?
जाऊ नको दीदी, हाय दीदी बेटा हाय.
हम्म.
जाऊ काय जाऊ. तर हा बी हा सगळा
दीदी मागच्या हाकलत आपल्याला.
बाबा, रस्ता आपण इथून चालू ना?
किती साफ केलं ना बघ ना आता परत.
बाबा, हा रस्ता आपण इथून चालू ना?
हा हा चला, ती काठी घे पुढे, हे घे.
अरे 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 अरे,
हा एक काजू लावला, हा इथे एक लावला, हा एक लावला, एक लावला, चार कांदा आहे.
हे बघ.
आता पहिल्यातले आहे. इथे ह्याला बी बट भरून टाकू, त्या लोकांना पुढच्या वर्षी बट भरू. दीदी घे तू, दीदीला घ्यायला हवी नाही ना. घे. चला, हा इथे एक लावला.
बाबा, वरती डोंगरावर जायचं.
ओ ओ ओ ओ ओ ओ ओ
डोंगरावर काय होतं? डोंगरावर काय आता?
त्या बघायचं.
ओ ओ ओ.
डोंगरावर आता काय बघायचं? हे सगळं असंच आहे.
काय नाही, आता चला इथूनच.
हा? चला चला चला, चल वरती चल.
हा झाड
नाही पुदिना नाही तर घेशील चटणी
चवच आहे कुठे ती चवच आहे ती
बाबा, हा झाड वरती उडतो.
बनवाय. भांबरूड आहे बाबू.
हे रानातले नाही ना दिसले कुठं, काय करायचं?
भांबरूड आहे.
चला,
पुदिना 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 पुदिना.
हा इथे सगळा साफ करून टाकला आहे बघ, तेवढा रान झोपट लापून टाकला.
बापू बापू.
इथनं रस्ताच नव्हता. तुला बैल इथे येऊन बसतो भावा, इथे येऊन बसतो.
अरे एवढा.
हा इथे इथेच लावला काजू.